El Nino असेल तर दुष्काळ असतो किंवा पाऊस कमी असतो असं बोललं जातं. La Nina असला की भरपूर पाऊस असं बोललं जातं.
जास्त पाऊस.
पण असं खरंच होतं का?
आता जवळजवळ आपल्याकडचा जो डेटा आहे तो बऱ्याच काळापासूनचा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर तो जो डेटा आहे, काही दशकांचा डेटा आहे आपल्याकडे, El Nino La Nina सक्रिय असण्याचा आणि आपल्याकडे पाऊस किती पडला त्याच्यानुसार असंच पाहायला मिळते की जवळजवळ 60 ते 65% वर्ष जी आहेत, ज्या वर्षी El Nino सक्रिय होता त्या वर्षी भारतामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडलाय किंवा त्यातली काही ड्राऊट इयर्स आहेत, दुष्काळी वर्ष आहेत.
हम्म. हो. हो.
आणि सगळी दुष्काळी वर्ष आहे की जे भीषण दुष्काळ होते हे एल निनोशी आपल्याला जोडता येतात. आता दुसरं जे La Nina जो आहे, ला निनाचं सुद्धा असंच आहे.
हम्म, हम्म.
La Nina जेव्हा जेव्हा सक्रिय झालेला आहे त्यावेळेस आपल्याला जास्त प्रमाणात पाऊस मिळालेला आहे.
बर.
अतिवृष्टीचे वर्ष असतील किंवा सरासरीपेक्षा खूप जास्त पाऊस पडलेली वर्ष असतील, ही त्याच्याशी जोडता येतात.
हम्म, हम्म, हम्म.
अर्थात हे जे ते हे 60 ते 65% किंवा 60 ते 70% वर्षांमध्ये, उरलेल्या 30% मात्र इतर परिस्थिती बघायला मिळते.
हम्म.